एक साहजिक प्रश्न, उशिरा का आलास? अशा प्रश्नामुळे सख्ख्या भावाने मोठ्या भावाचा गळा चिरला. या बातमीमुळे संपूर्ण नागपूर शहर हादरले. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आपलं स्वागत करतो Bol M H हे आपल्या यूट्यूब चॅनलवर. वळूया आजच्या धक्कादायक आणि गंभीर बातमीकडे. नागपूरमधून आपल्याला एक बातमी येते की केवळ एका साध्या प्रश्नाने एका कुटुंबाचा संपूर्ण संसार उद्ध्वस्त केला. उशिरा का आलास या प्रश्नावरून सुरू झालेल्या वादाने एवढं टोक गाठलं की सख्ख्या लहान भावाने आपल्या मोठ्या भावाची निर्घृण हत्या केली. आईच्या डोळ्यांसमोरच हा थरार घडला आणि संपूर्ण परिसर हादरला. मंगळवार अकरा फेब्रुवारी रात्री यादव कुटुंबात मोठा भाऊ राजू यादव वय तीस आणि त्याची आई एकत्र जेवत होते. काही वेळानंतर आई घराबाहेर गप्पा मारत बसली तेव्हाच लहान भाऊ म्हणजेच विजय यादव तेवीस वर्षाचा घरी उशिरा पोहोचला. राजूने सहज विचारलं, उशिरा का आलास? विजयने यावर टाळाटाळ केली आणि स्पष्ट उत्तर दिलं नाही. मोठ्या भावाने रागावून त्याला लवकर जेवून झोपण्यास सांगितलं, पण एवढंच बोलणं विजयला सहन झालं नाही. तो चिडला. दोघांमध्ये जोरदार भांडण झाली आणि विजयला मोठ्या भावाने ओरडल्याचा इतका राग आला की तो अचानक घरातून धावत निघून गेला. काही वेळातच तो हातात धारदार विळा घेऊन परतला आणि घरात घुसला. आई घराबाहेरच होती. तिने काही समजायच्या आत विजयने मोठ्या भावाच्या गळावर सपासप वार केले. आई आक्रोश करत धावत आली, पण तोपर्यंत सगळं संपलं होतं मित्रांनो. राजू रक्ताच्या थारोळात कोसळला. घरभर हंबरडा फुटला. शेजारी धावत आले, पण काहीच करता आलं नाही. गंभीर जखमी राजू जागीच मरण पावला. घटनेची माहिती मिळताच कळमना पोलीस तातडीने घटनास्थळी पोहोचले. आईच्या तक्रारीवरून विजय यादववर हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि पोलिसांनी त्याला अटक केली. केवळ एका साध्या वादातून एका भावाने दुसऱ्याचा जीव घेतल्याने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. आईनेच आपल्या संसाराचा विनाश होताना पाहिला, याहून वाईट अजून काय असू शकतं? यावरून आपल्याला एवढे समजतं की मित्रांनो, जर रागावर नियंत्रण नसेल तर तो फक्त नातेसंबंधच नाही तर संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. एका साध्या वादातून भावानेच भावाचा जीव घेतला, यापेक्षा दुर्दैवी गोष्ट अजून काय असू शकते? तुमचा या पूर्ण बातमीवर काय विचार आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांकरिता सबस्क्राईब करा आपलं चॅनल Bol M एचला.